Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. सबस्क्राईब करण्यासाठी या बेल आयकॉनवर क्लिक करा. टेनिस क्रिकेट विरोधात पनवेलमध्ये भ्याडहल्ला. रात्रंदिवस जागून तरुणांनी बनवलेली खेळपट्टीची रात्रीच्या काळोखात नासधूस. पनवेलमधील सिद्धी करवले गाव मैदानातील शुक्रवारी मध्यरात्रीची घटना. पनवेलमध्ये टेनिस क्रिकेटचा मोठा क्रीडा व प्रेक्षक वर्ग आहे. प्रत्येक गावात एक किंवा दोन तर शहरी भागात प्रत्येक दोन सेक्टरच्या परिसरातील एक अशा मिळून सुमारे तीनशेहून अधिक cricket संघ आहेत. दरवर्षी पाच गावांमध्ये मोठी cricket स्पर्धा ठेवली जाते. याच cricket स्पर्धेतील रोख बक्षिसे लाखोंची आणि मोटरसायकल, सोन्याची नाणी असे विविध बक्षिसे येथे विजेत्यांना दिली जातात. चौकार व षटकारांच्या फलंदाजीसह उत्कृष्ट गोलंदाजीचे थेट चित्रीकरण यूट्यूबवरून केले जाते. त्यामुळे कमी वेळेत जास्तीत जास्त प्रसिद्धी देणारे हे साधनही आहे. यामुळे तरुणांमध्ये टेनिस क्रिकेटचे आकर्षण आहे. याच cricket स्पर्धांना काही समाजकंटकांचा विरोध होत आहे. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या क्रिकेटच्या परंपरेला छेद देण्यासाठी काही समाजकंटकांनी रात्रीच्या काळोखाचा फायदा घेत खेळपट्टी उखडण्याचा डाव आखला आहे. सिद्धी करवले गावातील तरुणांनी एकत्रित जय हनुमान cricket संघ स्थापन केला आहे. संघाने स्वर्गीय प्रभाकर हासू पाटील चषक भरवण्यासाठी तरुणांनी दिवसरात्र मेहनत करून गावाशेजारील मैदान स्वच्छ केले. याच मैदानात दहा तारखेला टेनिस क्रिकेटचे सामने आयोजित केले आहेत. या स्पर्धेच्या प्रथम विजेत्याला एक लाख रुपयांचे पारितोषिक तर द्वितीय पारितोषिक पन्नास हजार रुपयांचे आहे. बत्तीस संघ येथे खेळणार असून उत्कृष्ट फलंदाजाला कूलर, गोलंदाजाला मोबाईल तर क्षेत्ररक्षकाला बूट मिळणार आहेत. मॅन ऑफ the series संघाला बाईक तर अंतिम संघाच्या टॉस जिंकणाऱ्याला सोन्याचे नाणे मिळणार आहे. शनिवारी सकाळी ज्यावेळी करवले गावाच्या तरुणांनी नासधूस केलेली खेळपट्टी पाहिल्यानंतर त्यांनी नाराजी दर्शवली. क्रिकेटने आजपर्यंत तरुणांना एकत्र केले आहे. पनवेलमध्ये क्रिकेटला विरोधाचे पाऊल उचलण्याऐवजी या खेळातून उत्कृष्ट क्रीडापटू घडावे यासाठी समाजाने प्रयत्न करावेत अशी भावना तरुणांनी व्यक्त केली.
हे दहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी चार दिवसांनी सामने होते आमचे. ते एक लाख प्रथम क्रमांक एक लाख रुपये होता आणि खर्च ग्राउंडला कमीत कमी आता आम्ही प्रत्येक वर्षी तीस ते चार हजार रुपये खर्च करतो प्रत्येक वर्षी मॅचसाठी. तर सकाळी आमची मुलं पुन्हा एकदा आली ग्राउंडवर बघायला, ते लोक अज्ञात लोक हे पूर्ण खणून काढलेली होती. नाही नाही आम्हाला कोणाचाच विरोध नाही आणि आमचा असा कोणाचा दोष नाही का यांनीच केलं असेल त्यांनीच केलं असं काहीच नाही. जे ज्या ज्यांनी कृत्य केले ते खूपच वाईट केले, असं कोणाचं करावं नाही.
आठला उकवलीच ते भले आम्ही नऊला किंवा नऊला उकलायला पाहिजे होती, तेव्हा त्याचा राग शांत झाला असता. आता काय त्याला काय भेटलं याच्यात? काहीच नाही. आम्हाला काहीच फरक नाही पडत. आम्ही दोन तासात पिचत आमचा करून घेऊ. वाद नाही, असं काहीच नाही.
ना असं काही वादविवाद काही नाही गावात आमच्या.